जय भीम, जय शिवराय मित्रांनो. या ठिकाणी आता माझी परिचय देण्याची किंवा माझी ओळख सांगण्याची गरज तुम्हाला माहीत नाही, कारण की गेल्या तीन वर्षापासून मी जे काही तुमच्यासाठी करतोय तीच माझी ओळख समजा मित्रांनो. आणि ती एक हातोटी, ती जिद्द, ती पराकाष्ठा आणि ती मेहनत तुम्हा सर्वांच्या स्वरूपातून आपल्याला वेतन आयोगाच्या रूपातून भेटणार आहे मित्रांनो. आणि त्या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी म्हणजे आपल्याला सरकारनं निमंत्रित केलं, आपल्या एस टी प्रशासनानं निमंत्रित केलं, स्वतः व्ही सी एम डी साहेबांनी आपला वेतन आयोगाचा आराखडा असेल, वित्त आणि परिवहन सचिव यांनी त्याचा ग्राफ आखलेला असेल आणि हायकमांडची वरची समिती तीन माणसांची व्ही सी एम डीच्या वरची ह्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना तो ग्राफ दिलेला आहे मित्रांनो. आणि त्या ग्राफची समजा त्यांनी आता हे केलेला आहे का अभ्यास वगैरे, आणि त्या संदर्भात आपल्यासोबत गेल्या पंचवीस वर्षासोबत जे काय बाप म्हणून संघटना आपण पोचलेल्या आहे, बरोबर आहे. मी बी कधी कडे कुठला असेल विचाराचा संघटनेचा त्या पक्षाच्या विचाराचा ह्याचा तुम्ही होता हे आहे, परंतु.